आम्ही इतरांकडे नोकऱ्या मागणारे का होतो? आम्ही का नोकऱ्या देणारे होत नाही? आमची स्वप्न किती आहेत? काही माणसं पैशाची गुंतवणूक करतात. पैशाची गुंतवणूक कधीच करायची नसते. गुंतवणूक बुद्धीची करायची असते, गुंतवणूक कौशल्याची करायची असते, गुंतवणूक कष्टाची करायची असते. या तिन्ही गोष्टींच्या गुंतवणुकीवर मग पैसा बनवता येतो. आमची सगळ्यात मोठी अडचण आहे ती ही आहे. मला वाटतं पैसा गुंतवला पाहिजे. 4 रुपये पेरले तर 40 उगवतील. नाही, तुमच्याकडे पैसे नसले तरी हरकत नाही. महाराजांकडे काय होतं? कारण देत नाही बसले. कोणी तोफ्या दिल्या तर उडवून म्हणतो, कोणी सैन्य दिलं तर लढीन म्हणतो. मुळात तुम्हाला इच्छा हवी, हवीच. इच्छा असेल तर जिद्द येते, जिद्द असेल तर आत्मविश्वास. आम्ही इतरां